या कार्यक्रम मुख्य उद्देश काय आहे की आपण नवीन आता जे युग आहे, नवीन युग आहे, त्या नवीन युगामध्ये स्पीच आणि कम्युनिकेशन स्किल म्हणजे गोल्ड आहे. प्रगती करायची असेल आपल्याला तर हे आपल्याला अंगी बाणवणं, कम्युनिकेशन स्किल हे फार मोठं गरजेचं आहे आणि हे प्रॅक्टिस करूनच आपल्याला करावं लागतं. आता आपण तुम्ही एक्झिक्युटिव्हला गेले, आपण कुठं पोलीस स्टेशन इन्चार्ज DYSP म्हणून काम करतो, त्यावेळी आपल्याला वेगवेगळ्या प्रकारच्या कार्यक्रमांमध्ये संत कम्युनिटीची मीटिंग, गॅदरिंग्ज, महिला दिनाचे कार्यक्रम, शहीद दिनाचे कार्यक्रम, याच्यामध्ये आपल्याला बोलावणं येतं आणि आपल्याला बोलावं लागतं. परंतु टॉप टू बॉटम आपण काय ऑब्झर्व केलं, आपण सर धोपटपणे बोलत जातो, त्याचा समोरच्या श्रोत्यांवर काही फारसा प्रभाव पडत नाही. तर ॲज अ पोलीस ऑफिसर आपण हे जे आपल्या खात्याचं प्रतिनिधित्व करत असताना ओघवती वाणी पाहिजे, समोरच्यावर इम्प्रेशन, समोरच्यावर छाप पडली पाहिजे आपल्या विचारांची. आणि आपल्याकडे लोक, म्हणजे आपल्याला जरी वाटत नसलं तरी आपल्याला बरेच लोक फॉलो अनुकरण करत असतात आणि आपल्याकडे एक रोल मॉडेल म्हणून ते पाहत असतात लोक. म्हणून हे आपलं बोलणं स्किल, कम्युनिकेशन स्किल सुद्धा आपण डेव्हलप करण्याची फार मोठी गरज आहे. पुढं आपण कधी रिटायर झालो किंवा कोणत्याही स्टेजवर यूट्यूब चॅनेल किंवा असं काय आपल्याला सुरू करायचं असेल किंवा काय करायचं असेल तर हे फार उपयोगी पडणारं आहे पुढे भविष्यात. सगळ्यांना नॉलेज सगळ्यांनाच असतं, परंतु ते आपलं ज्ञान एक्सप्रेस करण्याची कॅपेबिलिटी डेव्हलप करणं हे सुद्धा एक मोठं काम आहे. त्यातून आपण इतरांपेक्षा आपण वेगळं, आपली पर्सनॅलिटी इतरांपेक्षा वेगळी आहे हे त्यातून ठरवलं जातं. हा एक म्हणून सरांना बोलावण्यामागचा आणि आपलं थोडंसं एक संवाद साधण्यामागचा हा एक तो उद्देश होता.